छत्रपती संभाजीनगर खुलताबाद रस्त्यावर दौलताबाद किल्ल्याच्या पायथ्याशी आणि रस्त्यावर अनेक ठिकाणी झाडे वाळली असून ही झाडे कोसळण्याच्या स्थितीत असल्यामुळे या झाडांमुळे मोठा अपघात होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.
दौलताबाद किल्ल्यावर लागलेल्या आगीमध्ये रस्त्याच्या कडेला वाळलेले झाड आग लागून कोसळले. सुदैवाने ते आतील बाजूस पडल्याने कोणत्याही प्रकारची हानी झाली नाही. मात्र या रस्त्यावर अजूनही बऱ्याच ठिकाणी अशी वाळलेली झाडे आहेत जी अपघाताला निमंत्रण देत आहे. या रस्त्यावर दौलताबाद, खुलताबाद, वेरूळ, म्हैसमाळ, सुलीभंजन यासारखी पर्यटन स्थळे आहे. देश विदेशातील अनेक पर्यटन पर्यटनासाठी या मार्गाने आपल्या वाहनाने येत असतात. तसेच लवकरच जून महिना सुरू होणार असून पाऊस व वारा वादळाने झाडे कोसळण्याची शक्यता नाकारता येत नाही. या प्रकरणी रस्ते विकास महामंडळाने लक्ष केंद्रित करून लवकरात लवकर ही झाडे तोडून बाजूला करण्याची मागणी वाहन चालक करत आहेत. Javed Shaikh, MCN news, Daulatabad.